राहुरी शहरातील वकील दाम्पत्याचे अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. या निषेधार्थ जिल्हा बार असोसिएशनच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी वकील बांधव मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
यामध्ये आमदार संग्राम जगताप, माजी महापौर अभिषेक कळमकर सहभागी झाले असून त्यांनी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांची भेट घेत जिल्ह्यातील अट्टल गुन्हेगारांवर पोलिसांनी धाडसी कारवाई करण्याची खरी गरज आहे. तसेच वकील दाम्पत्याच्या हत्येचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी, तर माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी हा कायदा तुरंत विधानसभेत घेऊन पारित करण्यात यावा अशी मागणी केली आहे. तसेच लवकरच वकिलांचा प्रलंबित असलेला वकील संरक्षण कायदा मंजूर करण्यासाठी अधिवेशनात लेखी स्वरूपाचा प्रश्न उपस्थित करणार आहे. सराईत गुन्हेगारांवर यापूर्वीच पोलिसांनी कारवाया केल्या असत्या तर अशा स्वरूपाच्या घटना घडल्या नसत्या. समाज विघातक लोकांना कायद्याचा धाक दाखवणे गरजेचे आहे. या घटनेचा निषेध करत वकिलांच्या तीव्र भावना शासन दरबारी मांडणार असून तुम्ही जिल्ह्याचे प्रमुख असून या घटनेचा अहवाल शासनाकडे पाठवावा अशी मागणी आमदार संग्राम जगताप, माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी केली आहे.
आज नगर जिल्हा बार असोसिएशनच्या वतीनं एक निषेध मोर्चा वकील संघटनेच्या वतीनं खरं तर काढण्यात आला होता. त्या निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी सहभागी झालो आणि त्यांच्या मागण्यांना पाठिंबा देखील दिलेला आहे. आणि खरं तर एक राहुरी तालुक्यातील एक वकील दाम्पत्य, आढाव दाम्पत्य याचा अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली, त्याचा निषेध म्हणून खरं तर हा करण्यात आला होता. त्याच्या मागण्यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि या मागण्यांचा राज्य सरकार दरबारी पाठपुरावा करून याच्यामध्ये अधिवेशनामध्ये देखील आवाज उठवला जाईल असं त्यांना आश्वासित करण्यात आलं आहे.
नगर जिल्ह्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये राहुरी येथील आढाव दाम्पत्याची निर्घृणपणे अपहरण करून हत्या झाली. त्या संदर्भात तुम्ही बघताय हजारोच्या संख्येने जिल्ह्याभरातील सगळे वकील संघ असतील, हे सगळे तालुका असतील, Ahmednagar जो जिल्हा कोर्ट आहे तिथून तो मोर्चा निघाला आणि आज कलेक्टर ऑफिसमध्ये हा मोर्चा धडाडलेला आहे. वकिलांची जर देशाचे जे चारी स्तंभाचं जे संरक्षण करतात आणि सर्वसामान्य जनतेला, भारतातील प्रत्येक नागरिकाला जे न्याय मिळवून देण्याचं काम करतात, आज त्याला रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे. ही खऱ्या अर्थाने लोकशाहीच्या पद्धतीने खऱ्या अर्थाने खूप मोठी दुर्दैवी घटना आहे आणि आज दुर्दैव हे आहे, दहा दिवस ओलांडून गेलेले आहेत आणि तरी देखील राजकीय हे व्यासपीठ नाही, आम्हाला राजकीय म्हणून बोलायचं नाही, परंतु प्रांजलपणे आमचा पाठिंबा आहे. आणि म्हणून एकच मागणी आहे की यांच्या मागण्या सदरच्या मोर्चाचं गांभीर्य लक्षात घेऊन राज्य मंत्रिमंडळाने चोवीस तासाच्या आत कॅबिनेट मीटिंग या संदर्भात लावावी, तरच या वकील बांधवांना, हा आढाव दाम्पत्यांना, स्वर्गीय आढाव दाम्पत्यांना न्याय मिळवून देता येईल अशी भूमिका आहे. आज एवढंच निवेदन घेतलेलं आहे. माननीय माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेबांनी देखील भूमिका मांडलेली आहे. त्वरित म्हणजे आपल्या जिल्हा पोलीस प्रशासन तीनशे तेवीस आणि तीनशे सव्वीस वर जर मोक्का अंतर्गत कारवाई होती तर या खुनींना मोकळं का सोडलं जातं? यांच्यावर देखील मोक्का अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, हीच मागणी आहे. संसदेत आम्ही देखील खासदार संसद रत्न सुप्रियाताईंना देखील मागणी केलेली आहे. एक दोन दिवसामध्ये बजेट सादर झाल्यानंतर त्याच्यावर बोलल्यानंतर या वकील बांधवांसाठी न्याय मागितला जाईल आणि वकील प्रोटेक्शन ऍक्ट यांच्यासाठी हा कायदा याची अंमलबजावणी या संदर्भात कशा पद्धतीने राज्य मंत्रिमंडळ असन, केंद्र स्तरावर असन, यांनी भूमिका बजावून त्या ठिकाणी न्याय मिळवून दिला पाहिजे.
N T V news Marathi, Ahmednagar.